काका, तुमचं नाव काय?
दीपक नवले.
अं, मावशींना त्रास काय होता?
थायरॉईडचा त्रास होता.
किती वर्ष?
एक दीड वर्षापूर्वी त्रास होता.
बरं, आपण काय सांगितलं त्यासाठी, थायरॉईडसाठी?
ते वेळी तुम्ही सांगितलं होतं की साधं मीठ नका वापरू, हे सेंधव नमक वापरा.
हं. बरं.
आणि त्याच्याचबरोबर तुम्ही सांगितलं होतं की आपले गावरान जे धने, ते एक ग्लास पा हां गावरान धने एक एक दीड चमचा एक ग्लास पाण्यात भिजत घालायचे रात्रभर आणि त्याचं पाणी सकाळी प्यायचं.
हं. गावरान धने. हं. तुम्ही किती दिवस प्रयोग केला?
हा जवळजवळ एक वर्षभर प्रयोग केला.
बरं, आता थायरॉईडची गोळी?
थायरॉईडची गोळी पॉईंट ट्वेंटी फाईव्ह एम जीची चालू होती, ती आता पूर्ण बंद झाली, सगळ्या गोष्टी क्लिअर.
हं. आता बरं, हा उपाय केला किती वर्ष झाले?
ह्याला जवळजवळ एक चार वर्ष होऊन गेले.
परत रिपीट त्रास झालेला नाही?
नाही नाही.
तुम्ही मीठ, सेंधव मीठ कंटिन्यू वापरताय.
सेंधव मीठ जवळजवळ सात आठ वर्ष तुमच्या सानिध्यातपासून आल्यापासून तेच चालू.
म्हणजे तुमचा एवढा जुना त्रास पूर्ण बरा होत झाल्यानंतर पण परत रिपीट झाला नाही? आता गोळी बंद आहे चार वर्षापासून पूर्ण.
नाही नाही झालं. हो हो.
वजन?
वजन मेंटेनमध्ये आता. पहिले जे वाढलेलं होतं ते आता कमी झाले, मेंटेनमध्ये.